नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. थालीपीठ काय वाटतं ऐकल्यावर? तोंडाला पाणी सुटतं ना? कारण महाराष्ट्रातल्या घरोघरी ब्रेकफास्टला अतिशय चवीने खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे. मागे मी तुम्हाला भाजणीशिवाय केलं जाणारं थालीपीठ दाखवलं होतं, कारण मला स्वतःला आणि आमच्या घरी आम्हाला सगळ्यांनाच भाजणीच्या थालीपीठाने ॲसिडिटी होते. तर आज मी तुम्हाला जे थालीपीठ दाखवणार आहे ते विदाऊट भाजणीचंच आहे, पण त्याच्यामध्ये जरा वेगळा पदार्थ आपण वापरणार आहोत. ते थालीपीठ म्हणजे काकडीचं थालीपीठ. काही जणांना काकडी सॅलड म्हणून खायला आवडत नाही, तर थालीपीठात ती जर काकडी किसून घातली तर त्याचा एक वेगळा उपयोग आणि वेगळी चव तुम्हाला खूप छान आनंद देऊ शकते. तर आपण काकडीच्या थालीपीठाचं साहित्य आणि कृती बघूया. तर आता काकडीचं थालीपीठ करण्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण बघूयात. आधी हा मी मिक्सिंग बोल घेतला आहे. ही सव्वा वाटी कणिक घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे पाव वाटी बेसन घेतलं आहे. हे तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. हे कधी कधी अर्ध पण घेतात लोक आवडीनुसार, पण हे मी फक्त लिटरली तीन चमचे वगैरे असेल हे तेवढं घेतलं आहे पाव वाटी. त्याच्यानंतर तुम्हाला दही पाहून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण दही खूप छान लागतं, खमंग होतं थालीपीठ. त्याच्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि <laughs> थोडंसं दही वापरा त्याच्यात. हे मी दोन चमचे घेतलं आहे दही. तीळ लागतील याच्यासाठी आपल्याला, ते भाजून घेतलेले. एक मिरची घेतलेली आहे फक्त. त्याच्यानंतर ही धनेपुडे, जिरेपुडे, ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही मी अर्धा अर्धा चमचा घेतली आहे. त्यानंतर ही एकच काकडी, मोठी काकडी होती ती, तिची सालं काढून मी घेतली आहे. काही जण सालं न काढता सुद्धा घेतात काकडी किसून, पण कधी कधी सालाच्या साईडला ती कडवट असते म्हणून मी सालं काढून ती जाड किसून घेतली आणि तिचं पाणी तसंच ठेवलं आहे त्याच्यामध्ये. नंतर ही कोथिंबीर आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया. आपल्याला मिसळणीचा डबा लागणार आहे, तेल आपल्याला तिथे भाजताना लागणार आहे आणि याच्यामध्ये आतमध्ये पण थोडंसं घालायचं आहे, मीठ लागणार आहे आणि हिंग. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करूया. आपण आता हे मिक्स करूया. आधी मी कणिक घेते, त्याच्यानंतर बेसन याच्यात घालायचं, किसलेली काकडी घालायची, ही त्यातल्या पाण्यासकट घातली आपण, जिरे पावडर, धने पावडर, ही एक मिरची ती बारीक चिरून घेतली अगदी, हे तीळ घालतोय आपण. त्याच्यानंतर हे दोन चमचे दही घालतोय.
ही कोथिंबीर ही ऑलमोस्ट सगळीच लागेल. तर या सगळ्याला कितपत हळद लागेल याचा अंदाज घेऊन हळद घालायची. साधारण पाव चमचा मी घातली आहे. थोडंसं आवडत असेल तर तिखट पण तुम्ही घालू शकता. मी आत मिरची घातली आहे, एक मिरची, पण ती कमी तिखट असल्यामुळे मी थोडंसं तिखटही घातलं आहे. आता मीठ घालायचं आहे, या सगळ्याला पुरेल इतपत मीठ घालायचं आहे. हिंग घालायचं आहे. हिंग मी अगदी छोट्या चमच्याचा पाव चमचा म्हणजे दोन तीन चिमूट हिंग घातला आहे आतमध्ये. आणि थोडंसं तेल, बस एक चमचाभर तेल घातलंय. आता आपण हे आधी हाताने कुस्करून घ्यायची आणि लागलं तरच पाणी घालायचं याच्यामध्ये. आता आपण हे आधी चमच्याने मिक्स करून घेऊया आणि मग कितपत त्याला ओलावा त्या काकडीच्या किसामुळे त्यातलं जे पाणी आहे ते बाहेर येऊन कितपत ओलावा त्याच्यात राहतो हे बघून आपण पाणी घालायचं आहे. नाहीतर कधी कधी असंही होतं की एवढंच पुरेसं होतं आणि आपल्याला पाणी घालायची गरज पण पडत नाही. छान हे सगळे मसाले याला लागले पाहिजेत आतले. आता आपण हे हाताने भिजवून घेऊया. थोडंसं पाणी लागेल असा माझा अंदाज आहे. भिजवतानाच त्या सगळ्या मिश्रणाचा एक खूप छान सुगंध येतोय. हे थालीपीठ खूप छान होणार, याच्यात काही शंकाच नाही. हे पहा, हे असं इतपत झालेलं आहे. आता हे आपल्याला दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी आणि मग आपण गॅसकडे जाऊया हे करण्यासाठी. ठीक, आता ही थालीपीठं करताना मी इथे काही जण कापड घेतात, त्याच्यावर थालीपीठ थापून ते तव्यावर टाकतात, पण मी तसं करत नाही. मी बटर पेपर घेतलाय, त्याला आपण थोडंसं तेल लावूया. आता आपण जे मगाशी साहित्य बघितलं त्याची तीन थालीपीठं, छा छोटी जर थालीपीठं आपण छान केली तर तीन होतील. तर आपण आता बघूया किती. आपण हाताला तेल लावून घेते. हे पहा, छान आता थापून घ्यायची.
पोलपाट आपण असं फिरवू शकतो पाहिजे तसं. ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ किंवा थोडीशी तांदूळ पिठी असं पण तुम्ही वापरू शकता. पण मला विचाराल तर चवीच्या दृष्टीने कणिक आणि बेसन या दोन गोष्टी पुरेशा असतात या थालीपीठासाठी. आणि त्याने जी चव साधल्या जाते ती दुसरी पीठं घातल्यानंतर थोडीशी चव त्याची वेगळी लागते, मग काकडीची चव थोडीशी लपते त्याच्यामध्ये, म्हणून मी बाकीची पीठं नाही घातली याच्यात. हे छान आपण असा पातळ घातलाय, कडेनी पातळ करत गेलोय. तर हे मीडियम आकाराचं एक झालंय. अशी छिद्र पाडून घ्यायची म्हणजे याच्यातनं तेल आपल्याला सोडता येईल तव्यावर. चला आपण आता हे तव्यावर टाकून घेऊ. तर आपण हा तवा ठेवलाय, ते गॅस लावून घेऊया आधी. हे मी एका वेगळ्याच पॅनचं झाकण थालीपीठावर ठेवण्यासाठी म्हणून घेतलंय. तवा तापल्यावर आपण तेल घालूया त्याच्यावर. तर आपण तवा बऱ्यापैकी तापलाय, आपण तेल टाकून घेऊया. मला खूप जणींनी असा छान प्रेमाचा सल्ला दिलाय की बिडाचा तवा तुम्ही वापरत जा. तो मी आणणार आहे आता, माझ्याकडे बिडाचा तवा अजून घेतलेला नाही आहे मी, किंवा कास्ट आयर्नचा तवा तो मी आता आणणार आहे, तेव्हा मी तो नक्की वापरीन. आणि तुमच्या सगळ्यांच्या सूचनांबद्दल खरंच मनापासून thanks. माझ्या आईकडे आहे आणि आई नेहमी कास्ट आयर्नचाच तवा वापरते. आता आपण त्याच्यावर थालीपीठ टाकूया. वा, आता एक छान थालीपीठ आपण घातलेलं आहे. गॅस मी बारीक ठेवला आहे. आता हे छान भाजून घेऊया. थोडंसं तेल मी वरून घालते, त्याच्यावर झाकण ठेवूया. मीडियम ठेवला आहे मी गॅस. आता एक तीन दोन तीन मिनटं आपल्याला हे एका साईडने होऊ द्यायचं, मग ते उलटवायचं आणि दुसऱ्या साईडने होऊ द्यायचं. आता आपण एका साईडने ही झालेली आहे थालीपीठात उलटवूया. वा, काय सुंदर रंग आला बघा, अप्रतिम. त्याचा एक खूप छान ॲरोमा येतोय, खूप सुंदर वास येतोय त्याचा, खमंग. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि थोडा याला पेशन्स लागतो कारण की हे कुरकुरीत व्हायला पाहिजे छान.
असं एक तीन मिनटं साधारण एका साईडने आपण ते भाजलं आहे, तर दुसऱ्या साईडने पण तीन एक मिनटं भाजायला लागेल. बघूया कितपत झाली असेल. नाही, अजून व्हायची आहे, थालीपीठ व्हायचं आहे आपलं, थोडा वेळ अजून, अजून एक दोन मिनटं ठेवूया आपण. बघूया आपण, थालीपीठ आपलं ऑलमोस्ट झालेलं आहे. वा वा, सुंदर, खूप छान झालाय, खरपूस. आता मी हे काढून घेते. आता मी आपल्या काकडीच्या थालीपीठाचं टेस्टिंग करून बघते. रंग तर खूप छान आला आहे आणि येस, कुरकुरीत पण असावं. छान लोणी त्याच्याबरोबर घेतलाय. हम्म, खूप छान झालाय, कुरकुरीत आणि काकडीचं थालीपीठ हे कळतंय. फार बरं झालं की त्याच्यामध्ये मी बाकीची सगळी पिठं घातली नाहीत. फक्त कणिक आणि बेसन असल्यामुळे फक्त त्या दोन गोष्टींची आणि काकडीची चव त्याच्यामध्ये लागते आणि कुरकुरीत झालाय, खूप टेस्टी झालाय. आणि दही घातल्यामुळे एक विशिष्ट खुसखुशीतपणा, खमंगपणा आलाय. तुम्ही हे थालीपीठ तुमच्या घरी जर कोणी ऑफिसला किंवा शाळांमध्ये मुलं जात असतील, तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. हे बऱ्यापैकी कुरकुरीत राहील बराच काळ. तर तुम्ही हे घरी करून बघा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.